जरी काळोख्या ह्या वाटा तरी सदैव चालत जावे. जरी काळोख्या ह्या वाटा तरी सदैव चालत जावे. जाता जाता या ओठांवर गीत क्रांतीचे गावे. जाता जाता या ओठांवर गीत क्रांतीचे गावे. डोंगर वाटा तुफान लाटा तमा नसावी काही. काम असावा मार्ग आपुला दिशा दिशातून दाही. डोंगर वाटा तुफान लाटा तमा नसावी काही. काम असावा मार्ग आपुला दिशा दिशातून दाही. जरी काळोख्या ह्या वाटा तरी सदैव चालत जावे. जाता जाता या ओटांवर गीत क्रांतीचे गावे. जाता जाता या ओटांवर गीत क्रांतीचे गावे. स्मरण करावे क्रांती ज्योतीचे स्मरुनी इतिहासाला. स्वातंत्र्याचा अर्थ खरा मग कळेल अक्षराला. स्मरण करावे क्रांती ज्योतीचे स्मरुनी इतिहासाला. स्वातंत्र्याचा अर्थ खरा मग कळेल अक्षराला. जरी काळोख्या ह्या वाटा तरी सदैव चालत जावे. जाता जाता या ओटांवर गीत क्रांतीचे गावे. जाता जाता या ओटांवर गीत क्रांतीचे गावे. हाती लेखणी आमुच्या नसती जर का आली तेव्हा, कळले नसते सूर्य उगवला नभो मंडपी केव्हा. हाती लेखणी आमुच्या नसती जर का आली तेव्हा, कळले नसते सूर्य उगवला नभो मंडपी केव्हा. जरी काळोख्या ह्या वाटा तरी सदैव चालत जावे. जाता जाता या ओटांवर गीत क्रांतीचे गावे. जाता जाता या ओटांवर गीत क्रांतीचे गावे. या ओठांनी सदैव गाणी सावित्रीची गावी. हिच्या प्रयत्ने आम्हाला लाभली अमृताची वाणी.
या ओठांनी सदैव गाणी सावित्रीची गावी, हिच्या प्रयत्ने आम्हा लाभली अमृताची वाणी. जरी काळोख्या ह्या वाटा तरी सदैव चालत जावे. जाता जाता या ओटांवर गीत क्रांतीचे गावे. जाता जाता या ओटांवर गीत क्रांतीचे गावे. वंदन तिजला करू आपण हात जोडूनी आता, तिच्याच चरणी झुकता राहो माझा तुमचा माथा. वंदन तिजला करू आपण हात जोडूनी आता, तिच्याच चरणी झुकता राहो माझा तुमचा माथा. जरी काळोख्या ह्या वाटा तरी सदैव चालत जावे. जाता जाता या ओटांवर गीत क्रांतीचे गावे. जाता जाता या ओटांवर गीत क्रांतीचे गावे. धन्यवाद.